पाचशे वर्षापासून आतुरतेने वाट पाहत असलेल्या श्रीराम भक्तांचे स्वप्न आता अखेर पूर्ण झाले असून अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्रीराम मंदिर लोकार्पण व प्राणप्रतिष्ठापना सोहळा आज सुरू असून या निमित्ताने रायगड जिल्ह्याच्या पोलादपूर तालुक्यामध्ये मोठा उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी नागरिकांनी एक प्रकारे दिवाळी सण साजरा केला. पोलादपूर तालुक्यातील कलमवाडी येथील संत ज्ञानेश्वर मंदिर येथून तुर्भे खुर्द येथील राम मंदिरापर्यंत भव्य अशी मिरवणूक शेकडो ग्रामस्थांच्या उपस्थितीत काढण्यात आली. मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी व महिला वर्गांनी या मिरवणुकीत सहभाग घेत टाळ, ढोलकी वाजवत व भजन कीर्तन गात तसेच प्रभू श्रीरामांची गाणी गात मिरवणूक काढली. यावेळी मिरवणुकीत चिमुकल्यांनी प्रभू श्रीरामांची वेशभूषा साकारत रथातून मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला.
या ठिकाणी आपण सर्व आनंद उत्सव साजरा करतो, त्याचं कारण एकच आहे, पाचशे वर्षानंतर रामललाची जी मूर्ती जी एक टेंटमध्ये होती ती आज एक त्या, त्या ठिकाणी भव्य मंदिर आज उभारणी झालेली आहे. त्याचं अर्धवट काम शिल्लक आहे, परंतु त्या ठिकाणी रामललाची मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा होत आहे आणि त्याचं एक औचित्य साधून प्रत्येक गावामध्ये, वाडी वस्त्यामध्ये, अखंड भारत देशात, भारताच्या पलीकडे देखील म्हणजे बाहेरच्या राष्ट्रात हा आनंद उत्सव साजरा होतोय. एक आपला एक मर्यादा पुरुषोत्तम राम आणि अखंड भारताचं ते दैवत आहे आणि त्याचा उत्सव या ठिकाणी आपण सर्व साजरा करतोय. आम्ही देखील कलमवाडी ग्रामस्थ आणि तुर्भे खुर्दचे ग्रामस्थ यांनी ही भव्य रॅली या ठिकाणी काढली, रथयात्रा काढली, शोभायात्रा काढली आणि त्याच्या माध्यमातून लोकांना संदेश हा पोहोचवलेला आहे. जिवंत असे देखावे त्या रथामध्ये आपण सादर केली होती, त्याचं सादरीकरण देखील झालेले आहे आणि भव्य एक रॅली अखंड नामघोषामध्ये आम्ही तुर्भे खुर्द ग्रामस्थ जाऊन त्यांचं एक स्वागत केलं आणि सर्व मुलाबाळांनी त्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला आणि अतिशय असा सुंदर हा कार्यक्रम या ठिकाणी श्रीराम मंदिर तुर्भे खुर्द या ठिकाणी त्याचं संपन्न झालेलं आहे. महाआरती होऊन आता या ठिकाणी सर्व बालगोपाळ जो या ठिकाणी जमा झालेला आहे त्याला प्रसाद देखील या ठिकाणी वाटण्याचं काम मंदिरामध्ये चालू आहे आणि आनंद उत्सव या ठिकाणी झाल्याच्या नंतर एक महाआरती झाली आणि कार्यक्रमाचे आम्ही श्रीफळ देऊन तुर्भे खुर्द ग्रामस्थांतर्फे ही रथयात्रा कलमवाडी या गावातून निघाली. त्या सर्व ग्रामस्थांच्या ग्रामस्थांना काहीतरी द्यावं म्हणून आम्ही एक श्रीफळ त्यांचा एक मानाचा त्यांचा एक आदर सत्कार सत्कार या ठिकाणी केला आणि सदरचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केला. रामकृष्ण.